सिंगल आहे, आम्हाला पण सिंगल मार.
तर गाईज, आता आम्ही निघालोय. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
सोलांग व्हॅलीला.
अ, आज आहे, आज तारीख किती आहे रे मयूर?
आज पंधरा तारीख आहे.
पंधरा तारीख आहे आणि आज आता आम्ही चेकआउट करतोय आमच्या हॉटेलमधून आणि आम्ही आता जाणार आहे अटल टनलला. तर तो तुम्ही बघू शकता, इथे सगळेजण रेडी झालेत. तर गाईज, आता इथे बघू शकता, सगळेजण रेडी झालेले आहेत. गाईज, एक्सायटेड आहात का तुम्ही सगळे? एक्सायटेड आहेत?
येस. व्हिडिओ बनवायला आपल्याला
फोटोशूट चालू आहे इथे. आशिष, किती एक्सायटेड आहेस?
सो गाइस, हमारी एक्साइटमेंट इतनी है कि अभी सुबह के सात बजे और हम लोग उठ के नहा भी के सब तैयार हो गए. मतलब समझ सकते हैं हम लोग कितना खुश है जाने के लिए.
तर गाईज, आता आम्ही चाललोय. तर आता आम्ही चाललोय अ, बसमध्ये. आमची बस रेडी आहे.
बस रेडी है.
आता इथून बस पकडणार आणि एक तासाचा प्रवास आहे. निशांत, एक तासाचा प्रवास, दोन, इथून दोन तासाचा प्रवास आहे आणि घाट आहे एकदम.
एक तास. घाटी आहेत मस्त.
तर बघू बाहेरचा, बाहेरचे एकदम म्हणजे सीनरी, सिनिक व्ह्यू आहेत, ते घ्यायचे ट्राय करेन, तुम्हाला दाखवायचे ट्राय करेन.
कुठली बस आहे आपली?
कहाँ जिप लाइन में?
बघूया आता आपण त्यातून आपण हा प्रवास करतोय.
क्या आप क्या जिप लाइन चला रहे?
हे शुभम, बंद करा.
हा, तर काय सात आता कपडे बिपडे घालून तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप जास्त थंडी आहे इकडे, बर्फच बर्फ. फर्स्ट टाइम बर्फामध्ये आलोय, थंडीच थंडी आहे. मला घेऊन जातो इथे, बघू शकता
जय महाकाल, जय महाकाल. हे तुमना व्हिडिओ बना के लो रे.
गाईज. हा, खूप जास्त थंडी आहे आणि खूप मजा येते इथे. सगळेजण मजा करतात, पण थोडंसं सांभाळून चालायला लागतात, कारण की ते शूज मिळालेत ते थोडेसे स्लिपरी आहेत, तर थोडं सांभाळून चालायला लागतंय, थोडं सांभाळून चालावं लागतंय. आणि व्ह्यू तर एक नंबर व्ह्यू आहे, खूप मस्त व्ह्यू आहे, खूप मस्त. आणि तुम्ही इथे बघू शकता, स्नो आहे इथे सगळीकडे आणि तुम्ही असं स्नो बी उचलून करू शकता. खूप भारी आहे. थोडे जास्त दम लागतो, फटाफट चालला की दम लागतो, कारण की ऑक्सिजन थोडा कमी मिळतं इथे आणि त्यात तुम्ही सगळं पॅक आहे, त्यामुळे थोडंसं ऑक्सिजन कमी आहे. इथे मयूर, विकेश आहे. गाईस, काय वाटतंय तुम्हाला?
हो, सध्या फोटोग्राफी आम्ही करतोय इथे.
दोन मिनिटांनी आम्हाला डिस्टर्ब करू नका.
नुसतं तुम्ही खूप खूप फोटोग्राफी दोन तास तीन तास फोटो काढू शकता.
तर आणि श्वास वगैरे घ्यायला त्रास होतोय का?
आणि थोडेसे आम्ही ना, नो not not असं काय वाटत नाही मला.
थंड आहे का? हा, तर म्हातारे म्हणजे हे दोघं जण जर इथे सर्व्हाइव्ह करू शकतात तर कोणी करू शकतो गाईस, कारण की खूप एजेड लोक आहेत ते. तर आणि हे दोघं माझा भाऊ आहे रोशन, कसं काय फील करतोय?
काहीच मोबाईलची चार्जिंग डेड झाली आहे, त्यामुळे आता मला खूप असं वाटतंय आणि इतकी मजा येईल असं वाटलं नव्हतं इकडे आल्यावर.
आणि बर्फ किती फर्स्ट टाइम बघितला की पहिला कधी बघितला तो बर्फ?
खूप खूप पहिल्यांदाच बघतोय हो, कुठेतरी पहिल्यांदाच फिरायला आहे.
आणि पैसा वसूल वाटतायत काय?
पैसा वसूल आहे भाई, पैसा वसूल.
हा हा एक्सपिरियन्स परत मिळणार होता का तुला?
परत नाही येणार होतो, मिळणार होता.
तर ऍक्च्युली हा गाईस येणार नव्हता, पण आम्ही बोललो की चल चल चल, आता आल्यावर तुला असं वाटतंय का नसता
कामावर भांडून आलो आहे, आता बघू आला घेतोय काय परत कामावर.
तर नसता आला तर मिस केलं असतं असं वाटतंय का तुला?
हो हो हो, नसता आलं तर खूप मिस केलं असतं इकडचं जे वातावरण आहे.
तर खूप खूप भांडण करून कामावर आलाय तो, सुट्टी मिळत नव्हती त्याला, तरी तो भांडण करून वगैरे कामावर आलाय. तर असं वाटतंय वर्थ आहे कामावर सुट्टी टाकून येणं, कारण की
हा हा हा, एक वेळ तुम्ही नवीन गाव शोधा, पण इकडे आल्याशिवाय राहू नका, एवढंच म्हणणं.
तो बोलतोय की नवीन काम पाहिजे तर शोधा, पण हे मिस करू नका अशा ट्रिप, कारण की अशा ट्रिप सारख्या सारख्या होत नाहीत. कधीतरी वर्षातून दोन वर्षातून एकदा येतो, सगळ्या कामाबिमापासून लांब, थोडा शांतता, मित्रांबरोबर एकदम मजा करायसाठी. तर सगळे फोन बिनवर घरच्यांशी बोलतायत, त्यांना व्ह्यू दाखवतायत, कारण की घरचे येऊ नाही शकले, त्यांच्याबरोबर पण ते आलेत, तर ते घरच्यांना व्ह्यूज वगैरे दाखवतायत. तर बोलताना थोडा दम लागतोय कारण की खूप थंडी आहे. तर नंतर भेटतो थोड्या वेळाने. आता थोडा आम्ही फोटोशूट वगैरे करतोय, तर तेही दाखवायचा प्रयत्न करेन जर मिळाला तर.
हा, मी मम्मीला कॉल लावतोय जरा.
आदि बस में रहेगा, बस में.
आशिष.
आशीष आशीष नहीं, बस में नहीं.
तर काय आता बघू शकता आम्ही.
ए शुभम आतमध्ये गेला रे भेंडी.
हा, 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 कुठे फोटो कुठे? काय फोटो कुठे काढू? ह्याच्यात नाही फोटो आहेत.
हा, सगळे लाल लाल आहेत आणि मी बनलोय बी एम सी ऑफिसर.
बाबा चला हो गया, चल खत्म एक रेल.
तर गाईस आता आम्ही ब- बसमधून उतरलो आहे आणि आमचे जे सकाळी कपडे घेतलेले स्नोचे ते आम्ही इथे द्यायसाठी उतरलो आहे.
आपका ग्रुप का उधर रखना।
हां, तर सगळ्या लोकांनी आपले आपले कपडे दिले आहेत. आता आम्ही आता आम्ही काहीतरी खायसाठी जाणार आहे, हॉटेल शोधतोय त्याच्यासाठीच. बघू शकताय आता झोपून उठले सगळेजण, बसमध्ये झोपले ते सगळे आता जरा शांत झालेत. तर आता अजून थंडी तर आहे तिथे. तर गाईस आता आमचं स्नॅक्स वगैरे करून झालं आहे आणि तुम्ही मागे बघू शकता की आमची बस आहे. तर आमचा नेक्स्ट स्टॉप असणार आहे कसोल. कसोलला आम्ही कॅम्पिंगसाठी जाणार आहे. तिथे म्हणजे टेंट वगैरे आहेत, तर टेंटमध्ये राहणार आहे कसोलला. तर आता नेक्स्ट आमच्या या बसने आम्ही प्रवास करून आम्ही कसोल कसोलला टेंटमध्ये जाणार आहे. तर आता नेक्स्ट तुम्हाला डायरेक्ट कसोल दाखवतो. तो.